आणखी एक मोठी बातमी आहे. अंबरनाथ पालिकेकडून अनधिकृत होर्डिंगवर कारवाई केली जात नसल्याची माहिती आहे. शहरामध्ये फुटपाथ आणि डीपी रस्त्यांवरही होर्डिंग्स लागलेले आहेत, मात्र त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाहीये. 12 ते 13 वर्ष जुन्या सांगाड्यांवर शहरामध्ये होर्डिंग लावले जात आहेत आणि त्यामुळे हे सांगाडे कोसळून होर्डिंग दुर्घटना जी मुंबईमध्ये घडली होती तशी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. मात्र पालिका प्रशासन जागा झालेला नाहीये. पालिका प्रशासन कधी जागा होणार असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. एखादी दुर्घटना झाल्यावरच जाग येणार का असा सवाल सामाजिक कार्यकर्ते विचारतायत.
प्रशासनाने नवीन शासन निर्णय येऊन सुद्धा अद्यापपर्यंत त्या शासन निर्णयाची अंबरनाथ नगर परिषद अंमलबजावणी करत नाहीये. तेच जुने सांगाडे आजही आहेत. 24 तासाच्या आत हे स्ट्रक्चर तोडण्याचं एक पत्र सुद्धा पालिका प्रशासनाने काढलेलं आहे, परंतु अद्यापर्यंत संबंधित विभाग किंवा अतिक्रमण विभाग हे अनधिकृत होर्डिंग काढत नाहीयेत. जवळपास अंबरनाथ शहरामध्ये 165 होर्डिंग्स आहेत ज्या अनधिकृत आहेत आणि ज्या निविदाधारकांचे होर्डिंग आहेत त्याची आकडेवारी जवळपास म्हणजे 60 आहे. तर जवळपास 200च्या आसपास होर्डिंग्स आहेत, परंतु पालिका प्रशासन आणि ठेकेदार यांच्या संगनमताने हे सर्व गोरखधंदा या अंबरनाथ शहरात चालू आहे आणि याचा बळी हा अंबरनाथ शहरातला सर्वसामान्य नागरिक होऊ नये याची दक्षता प्रशासनाने घ्यावी.